तयारी थांबणार नाही. मी तुम्हाला परत एकदा सांगतो की इथे संप होणार की नाही? 100% संप होणार. तो 10 दिवसानंतर होईल ना तर 15 दिवसानंतर होईल, ज्या तारखेला व्हायचा तो होईल, परंतु संप झाल्याशिवाय काय होणार नाही. दिलं तर काहीतरी थातूर मातूर सांगतील, हे करावं लागेल. नुसता संप नाही आहे, मोठी लिगल बॅटल पण आपल्याला करावी लागणार आहे. आपल्याला आपली चळवळ चालवताना कायदेशीर काय काय गोष्टी ते पण बघायला. कायद्याच्या चौकटीमध्ये महाराष्ट्रातला जो कायदा आहे किमान वेतन कायदा, त्याची ती अंमलबजावणी करतायत. त्यांच्यावर फौजदारी केस नाही करू शकत आपण, किंवा कायद्याच्या नुसार त्यांच्यावर कुठली केस करू शकत नाही आहे. त्यामुळं ते कायद्याच्या चौकटीमध्ये, म्हणून तर ते बोलताय की आम्ही तर कायद्यानुसार करतो, बरोबर आहे की नाही? आता ही लढाई इथं नाही आहे. शॉप्स आणि कमर्शियल इस्टॅब्लिशमेंटचं किमान वेतन जे 10,000 आणि 3,000 14,000 आहे, हे 25,000 करायचं कोणाच्या हातात आहे? सरकारच्या, कामगार मंत्र्याच्या. त्याच्याकडे अपॉइंटमेंट मागितलेली आहे की 14,000मध्ये लोकांनी कसं जगायचं ते सांग. तर त्यांनी त्याच्याबद्दल आपण हायकोर्टामध्ये रिट पिटिशन केलेलं आहे की तुम्ही सरकारला आदेश द्या की सगळे किमान वेतन हे जर 14,000चं 20,000 झालं, तेच मी सांगितलं, सिक्युरिटी गार्डचं 20,000 आहे, सफाई कामगाराचं 20,000 आहे. धुळे महानगरपालिकेमधल्या कामगाराचा पगार तुमच्यापेक्षा जास्त झाला, बरोबर आहे की नाही? तुमच्या तिथल्या नगरपालिका ज्या आहेत, नाशिकमधल्या सगळ्या नगरपालिकेमधले झाडू मारणाऱ्या महिलांचा पगार तुमच्यापेक्षा जास्त आहे. त्याचं का तर किमान वेतन तिथं झालेलं आहे तिथे. तर आपल्याला काय, शॉप्स आणि कमर्शियल इस्टॅब्लिशमेंटचं किमान वेतन त्यांनी वाढवलेलं नाही आहे. का नाही वाढवलं बरं? अरे हे व्यापाऱ्याचेच दलाल आहेत ना, व्यापाऱ्याला त्रास होईल असं कसं काय करतील ते? सरकार कोणाचं आहे? व्यापाऱ्याचं आहे. मग ते कोणाचं प्रोटेक्शन करतील? तुमचे कसे काय पगार वाढतील? व्यापाऱ्याला मदत होईल असे धोरणं घेतील की नाही? म्हणून त्यांनी जाणीवपूर्वक या महाराष्ट्रामध्ये 50 लाखापेक्षा जास्त दुकानं
तो त्रास देतो मुद्दाम.
आणि हे मोठमोठे व्यापारी आहेत, यांच्या कामगारांचा पगार कमी राहिला पाहिजे याच्यासाठी जाणीवपूर्वक त्यांनी, म्हणून आपण हायकोर्टामध्ये गेलो.